मंडळी, आज आपण बोलणार आहोत rashtrawadi Congress Sharad Pawar गटाचे ज्येष्ठ नेते, अभ्यासू आणि शिस्तप्रिय नेते, राजकारणी Jayant Patil यांच्या संपूर्ण जीवन प्रवासाबद्दल. गावाकडच्या शेतकरी कुटुंबातून सुरू झालेला प्रवास आज महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाचा ठरला आहे. 16 फेब्रुवारी 1962 रोजी सांगली जिल्ह्यातील अंजनी खुर्द येथे त्यांचा जन्म झाला. शेतकरी कुटुंबात झाल्यामुळे अभियांत्रिक व व्यवस्थापन विषयात त्यांनी शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण करत असताना शिक्षण काळापासूनच संघटन आणि नेत्याची त्यांना क्षमता दिसून येत होती. वडील राजाराम बापू पाटील हे सहकार क्षेत्रातील दिग्गज होते. त्यांच्या निधनानंतर 1990मध्ये Jayant Patil यांनी इस्लामपूर मतदारसंघातून पहिल्यांदा विधानसभेत प्रवेश केला. यानंतर सलग निवडणुकीत यश मिळवत त्यांनी मतदारसंघावर मजबूत पकड मिळवली. Jayant Patil यांना Sharad Pawar यांचे विश्वासू शिष्य म्हणून नेहमी ओळखले जात आहे. पवारांनी दाखवलेल्या मार्गदर्शनामुळे ते राज्यात महत्त्वाच्या पदावर पोहोचले आहेत. 1999मध्ये rashtrawadi Congress स्थापन झाल्यावर आघाडी सरकारमध्ये प्रवेश केला. नंतर गृह खाते मंत्री म्हणून कामगिरी, पोलीस प्रशासनावर सुधारणा, कायदा सुव्यवस्था राखण्यात प्रयत्न करण्यात आला. वित्तमंत्री म्हणून बजेट सादरीकरण, राज्यातील आर्थिक शिस्त ताळमेळ राखला. पाणी पुरवठा व जलसंपदा खाते, ग्रामीण भागातील सिंचन प्रकल्पावर त्यांनी भर दिला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील संघटन उभारण्यात मोठं त्यांचं योगदान आहे. पवार कुटुंबावर आलेल्या संकटाचे काळात कार्यकर्त्यांना एकत्र ठेवले. सत्ता नसताना शेतकरी, सिंचन, रोजगार यावर आवाज उठवला. कार्यकर्त्यांशी कौटुंबिक संबंध ठेवणे ही त्यांची खासियत आहे. शिक्षण संस्था, सहकारी संस्था, उद्योगधंदे उभारणे, ग्रामीण विकास साधला. विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, आरोग्य प्रकल्प, जलसंधारण योजना त्यांनी केल्या. मोठं घराणं असूनही साधेपणा त्यांनी टिकून ठेवला. 2022मध्ये शिंदे फडणवीस सरकार आलं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. Ajit Pawar भाजपसोबत गेले. Jayant Patil मात्र Sharad Pawar यांच्यासोबत ठामपणे उभे राहिले. 2021-22मध्ये Jayant Patil आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात जोरदार वाद पेटला. पडळकर यांनी सार्वजनिक कार्यक्रमात Jayant Patil यांच्यावर जातीय वक्तव्य करून टीका केली. त्यांनी पाटील यांना धनगर समाजविरोधी असा आरोप करत खालच्या पातळीवर टीका केली. Jayant Patil यांनी उत्तर देताना संयम दाखवला, पण पडळकर हे राजकारणात फूट पाडण्याचं काम करत आहेत असं स्पष्टपणे म्हटलं. हा वाद खूप गाजला, कारण त्यात जातीय भावना भडकल्या गेल्या.
2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली. Sharad Pawar गट, Ajit Pawar गट असं दोन भाग झाले. या काळात Jayant Patil हे शरद पवारांच्या गटाचे प्रदेश अध्यक्ष होते. मात्र सातत्याने वाढणाऱ्या राजकीय दबावामुळे आणि पडळकर वादातून निर्माण झालेल्या प्रतिमेच्या वादामुळे पक्षाच्या संघटनेत बदल करण्यात आला. काही कार्यकर्त्यांनी असा आरोप केला की पडळकर यांच्या मुद्द्यावर Jayant Patil आक्रमक पवित्रा घेऊ शकले नाहीत, त्यामुळे समाजात गैरसमज पसरला जात आहे. यानंतर शरद पवारांनी संघटन बळकट करण्यासाठी नवे चेहरे पुढे आणले. त्यामुळे अखेर Jayant Patil यांच्याकडून प्रदेश अध्यक्षपद काढून घेण्यात आलं. Jayant Patil यांच्या समर्थकांना मोठा धक्का बसला, मात्र त्यांनी संयम दाखवला. पद जात येत असतं, पण पक्षाशी आपली निष्ठा खरी ताकद आहे असं सांगत कार्यकर्त्यांना एकत्र ठेवलं. त्यांच्या शांतपणामुळे आणि पवारावरील विश्वासामुळे Sharad Pawar गट अजूनही स्थिर राहिला आहे. त्याचवेळी पडळकर यांनी मात्र या वादातून आपली ओळख अधिक ठळक केली, भाजपमध्ये आपलं स्थान मजबूत केलं. आणि मित्रांनो, Jayant Patil यांचा प्रवास संघर्ष, निष्ठा, साधेपणा आणि शिस्त याचं उत्तम मिश्रण आहे. प्रदेश अध्यक्षपद गमावलं, गोपीचंद पडळकर यांच्यासोबत वाद झाले, अनेक राजकीय संकट आले, तरीही त्यांनी संयमाने आणि निष्ठेने पक्षाची राहण्याचा आदेश ठेवला. आज ते अजूनही Sharad Pawar गटातील महत्त्वाचे नेते आहेत. त्यांचा प्रवास आपल्याला शिकवतो की राजकारणात पद येतात जातात, पण कार्यकर्त्यांचा विश्वास आणि जनतेच्या मनातली जागा हाच खरा ठेवता आला पाहिजे. तर Jayant Patil यांच्याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.